पवार साहेब आज आहेत, या वयामध्ये सुद्धा लढतात. खरं सांगतो तुम्हाला की पवार साहेबांनी मी खूप वर्ष एकत्र पद्धतीनं पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आम्ही एक राहिलो आहोत. त्यांचं काम जवळून पाहिलंय. पवार साहेब दिल्लीत असायचे. दिल्लीमध्ये ज्यावेळेस सकाळची वेळ असायची ना, तर देशातले सगळ्या पक्षाचे, कोणता पक्ष असू, पवार साहेबांकडे बाहेर बसलेला असायचा, समस्या सांगायचा, तीन मिनिटात बाहेर जायचा, हसत जायचं. पक्ष कधी त्यांनी पाहिला नाही. माणसाचा प्रश्न जर योग्य असेल तर तो सोडवण्याकरता त्यांनी प्राधान्य घेतलं. मी हे पाहिलं पवार साहेबांच्या बाबतीत की अनेक मोठे कार्यक्रम दिल्लीला झाले असतील, परंतु पवार साहेबांचा पंच्याहत्तरवीचा कार्यक्रम हा अभूतपूर्व होता असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. देशातले सगळे देशातले सगळे प्रमुख नेते त्यावेळेस व्यासपीठावर होते. मुद्दाम तो फोटो आजही पहा, बारामतीच्या त्यांचं जे त्यांनी केलेलं दालन आहे त्यामध्ये त्यांनी लावलेलं आहे. सगळे देशातले प्रमुख नेते एका वेळेस स्टेजवर होते, सगळ्या पक्षाचे. हा एक सन्मान आहे आणि हा सन्मान देणारं व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्राचं आहे याचा अभिमान आपल्या सगळ्यांना असला पाहिजे. आज पवार साहेब या वयामध्ये लढतायत, काय आवश्यकता आहे एवढा त्रास घेण्याची? आज इथं दिसतायत, उद्या विदर्भात दिसतील, परवा मराठवाड्यात दिसतील, पुन्हा कोकणात दिसतील. धावपळ, रात्री येऊन बैठका करतील, आमच्यावर बसतील, अरे असं हे करा, असं नियोजन करा, हे सांगतील. हे कशा करता? हे कोणत्याही सत्ते करता नाही चाललेलं, हे लक्षात ठेवा. सत्ते करता नाही चाललं, हे चाललंय तत्वा करता म्हणून. जे तत्व आतापर्यंत जपलेलं आहे आपण, ज्या तत्वाला शाहू फुले आंबेडकरांचं तत्वज्ञान म्हणतात, विचार म्हणतात, जो बहुजन समाजाचा आहे, त्या बहुजन समाजाचा विचार हा आपला विचार, या राज्यघटनेचा विचार, त्याच्यातले तत्व हे आमचे तत्व आणि त्याचं पाठराखण करणं ही आमची जबाबदारी. हे जाणून आज आदरणीय पवार साहेब ही धावपळ करतायत.
विजयी भव.